मित्रांनो, Tujhech mi geet gat aahe या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शुभंकर मल्हारला म्हणतो, चल आपण पटकन आता मिस्टर राजाध्यक्षांच्या घरी जायला हवं, कारण वैदेहीला तेथून हलवण्याच्या आत आपण तिथे गेलंच पाहिजे आता. त्यावेळी मल्हार म्हणतो, हो तुझं बरोबर आहे असं म्हणून ते दोघेही जेव्हा जायला निघतात तेवढ्यातच आता मल्हारला मोनिकाचा फोन येतो. मोनिका आता लगेच त्याला फोनवर म्हणते की मला आता स्वराचा कॉल आला होता आणि ती मला म्हणाली की शुभंकर आणि त्याचबरोबर वैदेहीला ती भेटायला चालली आहे. अरे मी तिला म्हटलं तो विषय सोड आणि तू घरी चल, परंतु ती काही आलीच नाही, कारण कितीतरी वेळा मी तिला समजवण्याचा प्रयत्न केला तरीही ती ऐकतच नाही. तेव्हा मल्हारला आता आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा तो म्हणतो, स्वराने नक्की मोनिकाला पाहिलं होतं की शुभंकरला आणि वैदेहीला एकत्र पाहिलं होतं, काही कळतच नाही, नुसता गुंता झालाय डोक्याचा असं म्हणून तो विचार करतो आणि फोन ठेवतो. त्यानंतर आता शुभंकर लगेच मल्हारला आवाज देतो की चल पटकन, अरे नाहीतर वैदेहीला ते कुठेही दुसरीकडे शिफ्ट करतील. तेव्हा मल्हार आता ठीक आहे असं म्हणतो. दुसरीकडे मल्हार आता काही वेळानंतर घरी येतो आणि दार ठोठावत असतो. तेव्हा मोनिका आतमध्ये असते. मोनिका तेथे बसलेली असते. तेव्हा मल्हार तिला विचारतो, काय गं काय झालं, आणि तिला thank you असं म्हणतो. त्यावेळी कशाबद्दल thank you असं मोनिका विचारते. तेव्हा आता मल्हार म्हणतो, हेच की तू मला सांगितलं की तुला स्वरा भेटली होती. पुढे आता मोनिका म्हणते, नक्की काय झालं ते तरी सांग. त्यावेळी मल्हार म्हणतो, मलाही स्वराचा कॉल आला होता आणि एका अननोन नंबरवरूनही कॉल आला होता. अंधेरीचं जे हॉटेल आहे ना ईस्टला, त्या हॉटेलमध्ये आता वैदेही आणि शुभंकर भेटणार आहे आणि काहीतरी प्लॅन करणार आहे असं मला कळवण्यात आलं होतं. मी तिथे गेलोसुद्धा होतो, वैदेहीला मी पाहिलंसुद्धा तेथे. मग आता मोनिका माहीत नसल्यासारखं नाटक करत असते आणि म्हणते, काय मल्हार, तू खरंच त्या दोघांना पाहिलं ना? म्हणजे मी म्हणते ते बरोबर आहे ना आता? अगं मी तिला पकडणारच होतो, परंतु मी शेवटच्या टप्प्यातच होतो, परंतु वैदेही माझ्या हातून निसटूनच गेली. तेव्हा मोनिका म्हणते, बापरे हे काय होऊन बसलं. मग आता मल्हार म्हणतो, हो ना. मग नंतर मला परत स्वराचा कॉल आला आणि स्वराने जे सांगितलं ते तर शॉकिंग होतं. मला तिने सांगितलं मिस्टर राजाध्यक्षांच्या घरी वैदेहीला तेथे किडनॅप करून ठेवले. त्यावेळी मोनिका आता पूर्णपणे घाबरून जाते आणि विचारते, काय माझे डॅड का वैदेहीला किडनॅप करून ठेवतील, तू सांग ना, पुढे काय झालं सांग ना मल्हार पटकन. तेव्हा मल्हारला आठवतं की जेव्हा शुभंकर आणि तो विक्रमच्या घरी गेले होते तेव्हा समोर त्यांनी वैदेहीला पाहिलं होतं. आता मोनिका सारखीच विचारत असते, डॅडकडे गेला आणि मग पुढे काय झालं सांग ना पटकन. तेव्हा मल्हार मनातल्या मनात विचार करतो, पुढे काय झालं ना हे तुला मी सांगून काहीही उपयोग नाही, कारण मला तुझ्या तोंडूनच सर्व सत्य ऐकायचंय. तेव्हा मनातल्या मनात आता मोनिका खूपच घाबरते आणि म्हणते, तिकडे काय झालं, हा तर मल्हार काही बोलत नाहीये. मग आता ती जरा मोठ्यानेच विचारते, काय झालं सांग ना पटकन. मग आता तो म्हणतो, अगं तिथे कोणीच नव्हतं. आता हे ऐकताच मोनिका शॉकमध्ये जाते. मल्हार आता मुद्दामच म्हणतो की अगं मला कळतच नाही स्वरा अशी माझ्यापासून लांब का पळतीये. मी तिला काही नाही दिलं सांग ना मला, कारण स्वरा माझ्याबरोबर अशी खोटं का बोलतीये कळतच नाही. मी तिला गाणं शिकवलं, विद्या दिली. अगं आमच्या दोघांचं गुरुशिष्याचं नातं असताना आमचा असा विश्वासघात ती कसा करू शकते? कारण तिच्या एका शब्दाखातर मी पिहूला तुझ्यापासून तोडायला निघालो होतो. बघ ना मोनिका, स्वरा ही काय करते. पण आता हे सर्व लक्षात आल्यानंतर ही वैदेही आणि स्वरा या दोघीही माझ्या नजरेतूनच उतरले आहे. मी स्वराच्या शब्दांवर विश्वास ठेवायलाच नको होता आणि तिच्यावर सुद्धा, कारण मी तिचं ऐकून तुमच्या दोघींशी खूप वाईट वागलो आणि तुझ्या आईवडिलांशी सुद्धा. तेव्हा तो लगेच आता खोकण्याचं नाटक करतो. त्यावेळी आता मोनिका म्हणते, मी पटकन तुझ्यासाठी पाणी घेऊन येते हा मल्हार, असं म्हणून ती बाहेर जाते. आता मोनिका तेथून गेल्यानंतर मल्हार लगेच तिचा मोबाईल घेतो, मोबाईलमध्ये काहीतरी पाहतो आणि पुन्हा ती येताच तेथे फोन ठेवतो. त्यावेळी आता मोनिका त्याला पाणी देते तर मल्हार पाणी पिऊन लगेच बाहेर जातो. तर मल्हारने आता दार लावून घेतलेलं असतं. मोनिका आता चक्क नाचू लागते आणि म्हणते, मोनिका you to good, कारण खरंच तू खूप हुशार आहेस, असं म्हणून ती आता लगेच विक्रमला कॉल करते आणि म्हणते, डॅड आपला प्लॅन सक्सेस झाला. वैदेहीचे कपडे ज्या बाईला तू घालायला दिले होतेस ना, ती बाई खरोखरच मल्हारला वैदेही वाटली आणि शुभंकर बरोबर तिची हात मिळवणी झाली आहे असं आता त्याला समजलं. पहा ना डॅड, आता फक्त वैदेही नावाचा काटा आपल्या आयुष्यात आहे आणि तो आता आपल्याला काढायचा आहे. तेव्हा विक्रम म्हणतो, हो तोही काढू, तू अजिबात काळजी करू नकोस, परंतु वैदेहीला नक्की मारायचं आहे ना असं तो विचारतो. तेव्हा ती म्हणते, हो उद्याच्या उद्या वैदेहीचा काटा काढायचाच आहे, असं म्हणून ती आता फोन ठेवते. तर इला आता विक्रमला रागातच म्हणते, तू आणि तुझ्या मुलीमुळे माझा जीव आज गेला असता, त्याचं काय रे विक्रम? तेव्हा इलाला आता आठवतं की कशा प्रकारे मी जेव्हा बेशुद्ध झाले होते तेव्हा विक्रम घरी आला होता आणि त्याने मला शुद्धीवर आणलं. त्यानंतर मी वैदेहीला पाहायला गेले तर वैदेही तेथेच होती. दुसरीकडे आता स्वरा ही सगुणा शेजारी झोपलेली असते. तेव्हा स्वराला आता स्वप्न पडतं की मोनिकाने कशा प्रकारे मला धमकावलं होतं आणि हे मुंबई शहर सोडून जाण्याचं सांगितलं होतं, तरच वैदेही जिवंत राहील. स्वरा आता त्या स्वप्नातून पटकन जागी होते. तिला तर मोठा आता धक्काच बसतो, कारण ती आता तेथे मुंबईमध्येच असते. तेव्हा ती घामाघूम झालेली असते, घाम पुसते आणि म्हणते की मला कळतच नाही काय करावं, कारण माझ्या आईसाठी मला हे, हे आता मुंबई शहर सोडून जावंच लागणार आहे, पण मी आता इथे काय करते, असं म्हणून ती सगुणाबाईकडे पाहते. दुसऱ्या दिवशी आता शुभंकर आणि अभिषेक हे दोघेही टपरीजवळ उभे असतात. त्याचवेळी आता अभिषेक म्हणतो, शुभंकर अगोदर तू चहा पिऊन घे, बाकीचं नंतर पाहूयात. तेव्हा तो म्हणतो, मला एक गोष्ट कळत नाही आहे, रात्री मला वैदेही भेटणार होती आणि मग न भेटता कशी गेली, मला हे सगळं संशयास्पद वाटतंय. त्यावेळी आता अभिषेक म्हणतो, हो मलाही तसंच काहीसं वाटतंय, कारण वैदेही तुला न भेटता गेली याचा अर्थ वेगळाच काहीतरी होतोय. तेव्हा शुभंकर म्हणतो, तुला काय वाटतं?
तर आता अभिषेक म्हणतो, तुझी कुणीतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. तेवढ्यातच आता रिक्षावाला तिथून जात असतो. त्यावेळी तो रिक्षावाला अगदी जवळून गाडी घेऊन जातो. म्हणूनच शुभंकर म्हणतो, अरे तुला दिसत नाही का? रिक्षावाला रिक्षा थांबवतो आणि शुभंकरला सॉरी असं म्हणतो. शुभंकर म्हणतो, तरीही व्यवस्थित चालवायची जरा, असं म्हणून आता तो जरा चिडतो, कारण त्याच्या डोक्यात वैदेहीचा विषय सुरू असतो की वैदेही असं का भेटायला आली नसेल आणि मलाच का भेटायचं आहे तिला. नंतर तो पुन्हा आता एकदा रिक्षा थांबवायला सांगतो. तेव्हा तो रिक्षावाला आता रिक्षा थांबवतो. तर वैदेहीचे कपडे घातलेली ती मुलगी तेथे आता रिक्षात बसलेली असते. तेव्हा आता शुभंकरला मोठा धक्का बसतो. तो विचारतो, ए थांब, तू वैदेही नाही आहेस ना? आणि मग काल तूच होती ना तिथे? तेव्हा ती खूप घाबरते आणि दुसऱ्या बाजूने उतरायला निघते. तर आता समोरूनच अभिषेक येतो आणि तिला अडवतो. ती मुलगी पूर्णपणे घाबरलेली असते. तेवढ्यातच शुभंकर म्हणतो, सांग पटकन, तुला कुणी सांगितलं होतं की इकडे यायला? त्यावेळी ती म्हणते, मला वैदेहीने सांगितलं होतं. हे ऐकताच अभिषेक आणि शुभंकरला मोठा धक्का बसतो. दुसरीकडे स्वरा ही आता रिक्षावाल्यांना थांबवत असते, परंतु एकही रिक्षावाला थांबत नाही. काही वेळानंतर आता ती पूर्णपणे थकून जाते, कारण एकही रिक्षावाला न थांबल्यामुळे तिला आता खूप वैताग येतो. तेवढ्यातच आता मोनिकाची गाडी तेथे येते. मोनिका नेमकी स्वराला पाहते. तेव्हा स्वराला पाहताच तिला धक्का बसतो आणि ती लगेच गाडीच्या खाली उतरते. उतरून आता लगेच तावातावाने स्वराकडे जाते आणि तिला विचारते, काय गं, मी तुला काय सांगितलं होतं की इथे थांबायचं नाही, कारण तुझ्या आईच्या जीवाला धोका आहे, तरीही तू इथेच का थांबली? त्यावेळी स्वरा म्हणते, मी सगुणा आईकडे रात्री गेले होते आणि तिलाच मी म्हटलं की मला खूप झोप आली असं मी नाटक केलं, परंतु मला अचानक झोप लागून गेली. मला वाटलं होतं सगुणा आई झोपल्यानंतर मी तेथून पळून जाईल. आता उपवन जे बस स्टँड आहे ना तिथे मला जायचं आहे आणि मी गट्टेवाडीलाच जायला निघालेली आहे, तुम्ही माझ्या आईला गट्टेवाडीलाच पाठवा. त्यावेळी मोनिका म्हणते, हो पाठवते, तू अगोदर पुढे जा. तेव्हा ठीक आहे असं आता स्वरा म्हणते. मग नंतर आता मोनिका म्हणते, अगोदर निघ तू इथून, जर सापडली ना इथे मग बघ. त्यावेळी म आता ठीक आहे असं स्वरा म्हणते आणि लगेच दुसरीकडे जाते. मोनिका आता मनातल्या मनात लगेच विचार करते की ओ my God Swara, अगं आता तुझा गट्टेवाडीला आणि तुझी आई कायमची आता देवाघरी जाणार आहे, कारण मी तिचा आज किस्सा खतम करणार आहे. आता एकीकडे तू चालली आहेस आणि दुसरीकडे तुझी आई मल्हारच्या लाईफमधून कायमची चालली आहे. तर आता दुसरीकडे मल्हार हा घरी असतो. तेवढ्यातच शुभंकर आता खोट्या वैदेहीला घेऊन तेथे येतो. ती प्रचंड घाबरलेली असते. त्यावेळी आता तो सारखा सारखा मल्हारला आवाज देतो.
मल्हार आणि घरातील सर्वजण आता बाहेर येतात तेव्हा वैदेहीचे ते तिने घातलेले कपडे पाहून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता शुभंकर म्हणतो, हीच ती बाई आहे, आपल्याला काल भेटली होती ना आणि आपल्यापासून पळून गेली होती ना, ती ही आहे. मल्हार म्हणतो, हो हीच होती ती. मग पुढे काय झालं? त्यावेळी शुभंकर म्हणतो, आता हिला विचार की हिला हे सगळं कुणी करायला सांगितलं होतं. मग आता ती काहीच बोलत नाही, खूपच घाबरलेली असते. तेवढ्यातच मोनिका तेथे येते आणि म्हणते, काय रे शुभंकर, तू कशाला अशी घसाफोड करतोस? तेवढ्यातच आता ती मुलगी म्हणते की हीच ती बाई होती, तिने मला सांगितलं होतं की असं असं करायचं. मोनिका आता पूर्णपणे घाबरून जाते. पुढे ती मुलगी आता सांगू लागते, याच बाईने मला पैसे दिले होते आणि नाटक करायला सांगितलं होतं. अहो याच बाईने मला कपडे दिले आणि या साहेबांचा म्हणजे शुभंकरचा फोटो यांनीच मला दाखवला, त्याचबरोबर यांचा नंबरसुद्धा दिला आणि मला म्हणाल्या की असं सांगायचं की मीच वैदेही आहे म्हणून. आणि साहेब अजून एक सांगू का, तुमचासुद्धा त्यामध्ये फोटो होता. तेव्हा हे ऐकताच आता मल्हार, विजय त्याचबरोबर शुभंकरला धक्काच बसतो आणि मला फोन करून हे सगळं काही करायला सांगितलं. त्यावेळी आता शुभंकर म्हणतो, तुम्ही ज्या नंबरवर कॉल केला होता त्या नंबरवर आता कॉल करा बरं. मग आता ती मुलगी मोनिकाच्या फोनवर लगेच फोन करते, परंतु आता तो फोन लागतच नाही म्हणून मोनिका अशी आपसुकेच बाहेर निघते आणि म्हणते की पाहिलं का मल्हार, अरे हा शुभंकर सगळं काही खोटं बोलतोय. तेव्हा मल्हार पुन्हा एकदा अजिबात शुभंकरवर विश्वास ठेवत नाही. तो म्हणतो, इथून निघा, कारण तुम्ही खोटेपणाची आता हद्द केली आहे, असं म्हणून तो आता खूपच चिडतो. ती मुलगी आता पटकन बाहेर जाते. तर मल्हार म्हणतो, तू पण निघ शुभंकर. शुभंकर म्हणतो, मल्हार एकदा तरी ऐकून घे, माझ्यावर विश्वास ठेव. परंतु मल्हार ऐकूनच घेत नाही. तेव्हा तो म्हणतो की तू आणि वैदेहीने मिळून त्या स्वराचं चांगलंच प्यादं करून ठेवलं आहे, त्या स्वरा बिचारीचा काय दोष मलाच सांग तू शुभंकर, असं म्हणून तो रागातच सांगतो की हे बघ, मी अजिबात त्या वैदेहीचं आता नाव घेणार नाही, ती माझ्यासाठी मेली आहे. तेवढ्यातच आता वैदेही तेथे येते, म्हणते की हो मल्हार, मी तेथेच त्या दिवशी मरायला हवं होतं, असं म्हणून ती आता मल्हारकडे खूप वेगळ्या आशेने पाहत असते. तर वैदेही आली म्हणून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये वैदेहीने आता सर्व सत्य मल्हारला सांगितलेलं असतं. तेव्हा मल्हार आता म्हणतो की माझ्या स्वराला मला भेटायचंय, असं म्हणून तो आता स्वराचा शोध घेत स्वराजवळ जातो आणि म्हणतो, स्वरा माझं बाळ. तेव्हा ती म्हणते माझे बाबा, असं म्हणून दोघेही एकमेकांना मिठी मारतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.